नमस्कार मैत्रिणींनो, सकाळी सकाळी व्हिडिओला सुरुवात झालेली आहे. आज आहे शुक्रवार, श्रावणातला दुसरा शुक्रवार, 8 ऑगस्ट 2025. चला, आज दुर्गाष्टमी पण आहे. तुम्हा सर्वांना आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा आणि भरभराटीचा जावो हीच आई लक्ष्मीच्या चरणी प्रार्थना. चला तर मग व्हिडिओ स्किप न करता पाहत राहा. खूप छान आजचा व्हिडिओ आहे. चला, सकाळी सकाळी लवकर उठलेली आहे मी आणि आज दुर्गाष्टमी आहे म्हणून सगळं घरातलं आवरलं. फरशा वगैरे मीठ, हळद, गोमूत्र, कापूर टाकून स्वच्छ फरशा पुसून घेतल्या. किचनवट्टा पण पूर्ण स्वच्छ क्लीन केला आणि बाहेर पण पाणी टाकलं. स्वच्छ बाहेरचं अंगण, उंबरठा स्वच्छ पुसून घेतला आणि छान बाहेर पण रांगोळी काढली, उंबरठा पूजन केलं, नंतर गॅस पूजन केलं. हे पहा, अन्नपूर्णा मातेचा शुक्रवार असतो, त्यामुळे अन्नपूर्णा मातेचं पण पूजा केली. गॅसवट्ट्यावर, किचन वट्ट्यावर मस्त किचनच्या स्टाईलवर हळदी कुंकवाने स्वास्तिक काढलेला आहे आणि गॅसवरती पण हळदी कुंकवाने स्वास्तिक काढलं, फुलं वाहिली, अन्नपूर्णा मातेला साखरेचा नैवेद्य दाखवला, धूप अगरबत्ती लावून आरती करून घेतलेली आहे. पहा किती छान वाटतं, मन प्रसन्न वाटतं. आणि एकीकडे थोडंसं चहा, दूध वगैरे ठेवा, पण मी चहा ठेवलेला आहे गोड काहीतरी छान. असं अचानकच माझ्या मनात आलं की चला गडे आज आपण कुंकुमार्चन पण करावं, शुक्रवार आहे देवीचा. पाहिलं होतं मी यूट्यूबला, तर म्हटलं चला, तर योगायोगच म्हणायचं, आज हे शुक्रवार दुर्गाष्टमी आहे, तर म्हटलं चला बाहेर पण इतकी छान प्रसन्न अशी पूजा केली, उंबरठा पूजन केलं. हे पहा, अशी नवीन छान रांगोळी काढली, दोन्ही साईडने दिवे लावलेले आहेत. आणि पहा देवीपाशी पण हे पावलाची लक्ष्मी काढलेलं आहे गुलाबी. आणि आज केलेलं आहे मी महालक्ष्मीचं कुंकुमार्चन. हे पहा, दिवे लावलेले आहेत दोन्ही साईडने, दोन गजलक्ष्मी इथे. आणि आज भगवान शंकराला वरती ठेवलेलं आहे चौरंगावर. इथं खाली पूजा करायची होती मला म्हणून सोबत मला लाल कलरची फुलं नाही मिळाली, त्यामुळे मी आणीन मग दुपारी गेले तर. पानाचा विडा पण आज व्हायचा. चला, आजचा व्हिडिओ कसा वाटला? लाईक सबस्क्राईब.